एकदम रुबाबदार सातारी. मुंबईमध्ये राहत असले तरी त्यांनी त्यांच्या गावाच्या रीती भाती पद्धती, बोलणं हे काही बदललं नव्हतं. त्यांच्या पत्नी रुक्मिणीबाई आणि त्यांचा स्वभाव म्हणजे पंढरपूरच्या रुक्मिणीसारखाच. तीन मुलं, त्यांचंही लग्न झालेलं, प्रत्येकाला दोन दोन मुलं म्हणजे सहा नातवंड, असा त्यांचा परिवार. एक दिवस पांडुरंग साहेब मार्केटमध्ये गेले असताना अचानक त्यांचा ऍक्सिडेंट होतो आणि ते त्यातच गतप्राण होतात. हा धक्का कुटुंबासाठी, रुक्मिणीबाईंसाठी खूप मोठा असतो. आता पांडुरंग साहेब गेल्यानंतर रुक्मिणीबाई एकट्याच पडल्या होत्या. पांडुरंग साहेब आर्मी ऑफिसर असल्यामुळे त्यांना पैशांची कमी नव्हती. सगळं काही भरपूर करून ठेवलेलं होतं मुलांसाठी. ते सगळंच आता दुःख विसरून आनंदात राहत होते. मात्र रुक्मिणीबाई एकट्या पडल्या होत्या. नेहमीच चिंता, त्यांचा तो एकटेपणा यामुळे त्यांची तब्येत खूप खालावत चाललेली. एक दिवस रुक्मिणीबाईंना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं होतं. त्यांच्या तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं दवाखान्यातच आले होते. दवाखान्यात आल्यावर त्यांना प्रश्न पडला होता की आता आईची काळजी कोण करणार, दवाखान्याचा खर्च कोण करणार. अशा विचारात असतानाच रुक्मिणीबाईंना खूपच त्रास सुरू झाला. डॉक्टरांनी त्यांच्या मुलांना सांगितलं की आईचं हार्टचं ऑपरेशन करावे लागेल, त्यासाठी जवळजवळ 7 लाखांची गरज आहे. 7 लाखांची गरज लागेल असं समजल्यावर तिन्ही मुलांची तारंबळ उडाली, कारण इतके पैसे लगेच तिन्ही मुलांकडे नव्हतेच. त्यांना काळजी पडली की आता 7 लाख नक्की आणायचे कुठून, असा विचार करत असतानाच तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं आपापसात भांडू लागली. आता नक्की पैशांची जुळवाजुळव कशी कोण करणार, किती देणार म्हणून त्यांच्यात वादावाद चालू झाली होती. तेवढे डॉक्टर येऊन सांगितलं की रुक्मिणीबाईंना खूपच त्रास होत आहे. तेव्हा ती काही मुलं शांत होतात. नंतर काही वेळानंतर डॉक्टर सांगतात की रुक्मिणीबाईंना दुसरा अटॅक आला आहे आणि त्यात आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही, I am sorry असं म्हणून डॉक्टर तिथून निघून जातात. रुक्मिणीबाईंच्या मृत्यूनंतर सगळे विधी उरकले जातात. आलेले सगळे नातेवाईक विधी झाल्यामुळे निघून जातात. रुक्मिणीबाईंच्या सुना याच क्षणाची वाट पाहत होत्या, कारण आता त्यांच्या मेलेल्या सासूचे दागिने आणि पैशांची वाटणी होणार असते. रुक्मिणीबाईचा सर्वात मोठा मुलगा म्हणतो, आई आमच्या घरी राहायची आणि तिच्या कपाटात आम्हाला तिचे दागिने आणि आणखी काही रोख रक्कम मिळाली आहे. आता आपण या सर्वाचे वारस आहोत, तर कोणाला काय द्यायचं याचा फैसला करू. मधला मुलगा उभा राहतो आणि म्हणतो, रोख पैसे काही जास्त नाहीयेत, तर ते दादाने त्याच्याकडेच राहून दिले तरी चालतील.
परंतु सोन्याच्या दागिन्यांचा निर्णय घ्यावा लागेल. सर्वात छोटा मुलगा उभा राहतो आणि तो म्हणतो, हो, जवळपास 30-35 तोळे सोने असेल. आपण एखाद्या सोनाराला बोलू आणि बरोबर 3 भाग वाटून घेऊ. हे ऐकून रुक्मिणीबाईची मधली सून प्रणिता म्हणते, असं कसं 3 समान भाग वाटून घ्यायचे? 3 समान भाग नाही होणार. वयानुसार प्रत्येकाला त्याचा हिस्सा मिळणार आहे. रुक्मिणीबाईची लहान सून रुपा म्हणते, वहिनी असं कसं आपल्या तिघांमध्ये समान वाटे व्हायला पाहिजेत. तुम्ही मधले आहात म्हणून तुम्हाला जास्त भेटेल हे चुकीचं आहे. प्रणिता म्हणते, असं कसं चुकीचं आहे? मला तुझ्यापेक्षा जास्त हिस्सा मिळायला पाहिजे. रुपा म्हणते, का जास्त हिस्सा मिळायला पाहिजे? तुम्ही सासूबाईंना एक दिवस सुद्धा नाही सांभाळलं. त्या म्हणायच्या मला माझ्या मधल्या मुलाकडे जायचंय, तर तुम्ही म्हणायच्या नाही येथे नको, येथेच राहायला जागा नाहीये, आम्ही दोघे नोकरीला जातो, घरी कोणी राहत नाही, असं म्हणून त्यांना तुम्ही तुमच्या घरी येऊन दिलं नाही. प्रणिता चिडून म्हणते, आता बरी नाकाने बोलतेस, मी नाही येऊन दिलं तर तू कोणतं येऊन दिलंस? तू तर सासूबाईंना एक दिवस तुझ्या घरी आल्या तर लगेच माहेरी पळून जायची. कधी सासूबाईंना सांभाळलं नाही. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून त्यांच्याशी भांडत होती आणि आता आली त्यांचे दागिने घ्यायला. रुपा म्हणते, वहिनी जर असाच हिशोब लावायचा असेल तर मग सासूबाईचे सगळे दागिने आपल्या मोठ्या जाऊबाई वर्षाताईंनाच मिळायला पाहिजेत, कारण सासूबाई त्यांच्याकडे राहायच्या आणि त्यांनी सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं. जर मला कमी मिळत असेल तर मला काही नकोय, पण मी तुम्हालाही मिळून देणार नाही, सगळ्या मोठ्या जाऊबाईंनाच मिळेल. रुक्मिणीबाईंची सर्वात मोठी सून वर्षा म्हणते, नाही प्रणिता आणि रुपा, मला आईचं सगळं दागिने नकोय, तुम्ही सगळे मिळून निर्णय घ्या आणि वाटणी करा, पण भांडू नका. जोपर्यंत आई होत्या त्या कुठे राहतील, कशा राहतील यावरून खूप वाद झाले आहेत आणि आता त्या गेल्यानंतर त्यांच्या दागिन्यांवरून वाद होतोय, हे त्यांना नाही आवडणार, त्यांचा आत्मा दुखावला जाईल. प्रणिता चिडून म्हणते, वा वहिनी वा, मला तर माहीतच होतं तुम्ही ह्या रूपाची बाजू घेणार, कारण ती तुमच्या नात्यातली आहे ना. मला मान्य आहे तुम्ही सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं, परंतु कोणी किती सांभाळलं यावरून निर्णय घेतला नाही जात. आपण तिघी या त्यांच्या त्यांच्या सुना आहोत आणि आपल्या वयानुसार मानानुसार त्या दागिन्यांवरती हक्क असायला हवा. रुक्मिणीबाईच्या दागिन्यावरती या तिन्ही सुनांमध्ये चांगलीच गडाजंगी रंगतते. कोणाला दागिने मिळणार, किती मिळणार, रुक्मिणीबाईंची दागिन्यांची कशी वाटणी होणार यावरून कोणताही निर्णय होत नाही. रुक्मिणीबाईंची तिन्ही मुलं हा निर्णय पूर्णपणे बायकांना सोपवतात, कारण कारण त्यांनाही माहीत असतं ते काही बोलले तर उरलेलं आयुष्य त्यांना रोज कटकट सहन करावे लागेल. हा गोंधळ सुरू असतो. तेवढ्यात वकील साहेब तेथे पोहोचतात आणि म्हणतात, शांत व्हा सगळे. मला माहीत होतं की सगळे विधी झाल्यानंतर तुमच्या घरात चांगलाच गोंधळ होईल. रुक्मिणी वहिनीने मला तर हे आधी सांगून ठेवलेलं होतं. वर्षा विचारते, सासूबाईंनी तुम्हाला काय सांगितले होते? तर वकील साहेब सांगतात, मी तुमच्या सासऱ्यांचा जवळचा मित्र होतो, त्यामुळे रुक्मिणी वहिनींनी त्यांचं मृत्यूपत्र आधीच माझ्याकडे तयार करून ठेवलेलं. त्यांच्याकडे कोणतीही स्थावर मालमत्ता तर नव्हती, परंतु सोन्याचे दागिने मात्र होते. त्यांच्या मृत्यूनंतर ह्या दागिन्यांवरून चांगलाच वाद होईल हे त्यांना माहीत होते. म्हणून हे दागिने कोणाला कसे द्यायचे याबद्दल त्यांनी एक पत्र माझ्याकडे ठेवलं होतं. म्हणून हे दागिने कोणाला कसे द्यायचे याबद्दल त्यांनी एक पत्र माझ्याकडे ठेवलं होतं अन त्यानुसारच या दागिन्यांची वाटणी होणार. प्रणिता विचारते, वकील साहेब, सासूबाईंनी तुमच्याकडे मृत्यूपत्र करून ठेवलेलं होतं का? अन त्यात आम्हाला काय मिळणार? नक्कीच मला जास्त दिलं असेल, कारण आमचे हे त्यांचे लाडके होते ना. रुपा म्हणते, असं कसं? तुमचे हे नाही तर आमचे हे सासूबाईंचे लाडके होते. नक्कीच मला सर्वात जास्त दागिने द्यायला ठरवलेलं असेल त्यांचं. वकील साहेब म्हणतात, शांत राहा सगळे. आता मी त्यांनी लिहिलेलं पत्र वाचून दाखवतोय आणि त्यात जे सांगितले तशीच वाटणी होणार. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याविरुद्ध कोर्टात जाऊ शकतात, परंतु आता इथे कोणताही गोंधळ घालू नका. सगळे गप्प बसतात. वकील साहेब रुक्मिणीबाईंनी लिहिलेलं शेवटचं पत्र वाचू लागतात. यात रुक्मिणीबाईंनी सगळं लिहिलेलं असतं. बाळांनो, तुम्ही माझं पत्र ऐकताय याचाच अर्थ मी हे जग सोडून गेले आणि वकील साहेब तुम्हाला हे पत्र ऐकवताय. सर्वात आधी तर तुम्हाला सांगायचंय की दुःखी होऊ नका, रडू नका. परंतु मला माहिती आहे तुम्हाला जास्त दुःख झालेलंही नसेल. म्हाताऱ्या माणसासाठी आणि तेही सासूसाठी कोण दुःखी होतं? माझ्या मुलांना थोडंफार दुःख झालं असेल तर बाळांनो, आनंदी राहा, सुखी राहा, काळजी करू नका. तुमचे बाबा गेल्यानंतर मला जगणं खूप अवघड झालं होतं, परंतु मी कसेबसे दिवस काढले. माझा मोठा मुलगा आणि सून यांनी माझा चांगला सांभाळ केला. माझ्या बाकीच्या दोन मुलांकडे जाऊन राहण्याची माझी इच्छा होती, पण तेथे मी नाही राहू शकले. त्याचं कारण तुम्हाला माहीतच आहे. हे ऐकून प्रणिता आणि रुपा या दोघींची मान खाली घालवतात. प्रणिता मनात विचार करते, म्हातारी मेली तरी टोमणे द्यायला काही सोडलं नाही. रुक्मिणीबाई पुढे लिहिलेलं असतं, मला माहीत आहे माझी मधली सून म्हणत असेल म्हातारी मेली तरी टोमणे मारते, म्हणून अजून काही बोलणार नाही. फक्त तुम्ही ज्या विषयावरून भांडत असाल त्याबद्दलच सांगते.
माझे 35 तोळ्याचे दागिने आहेत, ते कोणाला मिळतील यावरून तुम्ही तिघी भांडताय. तुम्हाला खरं सांगायचं तर या माझ्या दागिन्यांवर तुमचा तिघींचा हक्क आहे. तुमच्या तिघींनी ते समसमान वाटून घ्यावे अशी माझी इच्छा होती, कारण आई कधी आपल्या लेकरांमध्ये भेदभाव करत नाही. परंतु तुमच्या तिघींचं वागणं असं होतं की सर्वांनाच हे दागिने देणे मला शक्य झालं नाही. तुम्हाला असे वाटेल सासूबाई मेल्यानंतर बदला घेताय, परंतु असं नाहीये. मला कोणाचाही बदला घ्यायचा नाही. तुम्ही जेव्हा जे केलं ते चुकीचं केलं याची जाणीव तुम्हाला होईल की नाही देवास ठाऊक, पण माझ्याबरोबर जे झालं ते तुमच्याबरोबर होऊ नये हा विचार करून तरी पुन्हा असं वागू नका. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझे 35 तोळे दागिने मी कोणाकडे देणार, कोणाला किती हिस्सा मिळणार, तर मी तुमच्या तिघींनाही ते दागिने देणार नाही. माझे सगळे दागिने तुम्ही वकील साहेबांना सुपूर्त करा. ते बँकेमध्ये एक लॉकर उघडतील आणि तेथे दागिने सुरक्षित राहतील. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. प्रणिता चिडून म्हणते, असं कसं? ह्या दागिन्यांवर तर आमचा हक्क आहे, ते आम्हालाच मिळायला पाहिजे. वकील साहेब म्हणतात, शांत राहा, आधी पूर्ण पत्र तर ऐकून घ्या. वकील साहेब पुढे वाचू लागतात, तरी त्यांनी लिहिलेलं असतं, हे ऐकून तुम्ही चांगलेच गोंधळ घातलेला असेल हे मला माहीत आहे, परंतु माझे दागिने मी तुमच्या तिघींच्याही हाती लागून देणार नाही. हे दागिने लॉकरमध्ये राहतील अन त्यानंतर जेव्हा तुमच्या मुलांची लग्न होतील तेव्हा तुम्हाला मिळतील. तुम्हाला सर्वांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे, त्यामुळे दागिन्यांचे 6 हिस्से होतील आणि प्रत्येक लग्नाच्या वेळेस तो एक हिस्सा तुम्हाला मिळेल. वकील साहेब तशी व्यवस्था करतील. रुक्मिणीबाईंच्या सुनांना हा निर्णय पटत नाही, परंतु आता सासूबाईंचीच इच्छा नसेल तर आपणही काही करू शकत नाही हेही त्यांना समजतं. रुक्मिणीबाईंनी पुढे लिहितात, कदाचित तुम्हाला माझा निर्णय पटत नाही, परंतु आता सासूबाईंची इच्छा असेल तर आपण काही करू शकत नाही हेही त्यांना समजतं. रुक्मिणीबाई पुढे लिहितात, कदाचित तुम्हाला माझा निर्णय पटलाही नसेल, परंतु हा माझा शेवटचा निर्णय आहे आणि तो तुम्हाला मान्य करावाच लागेल. शेवटी एवढे सांगते की जोपर्यंत माणूस या जगामध्ये आहे तोपर्यंत त्याची किंमत करा. माणूस गेल्यानंतर किती रडत बसलात, पश्चाताप केला तरी तो माणूस परत येत नाही आणि केलेलं सुधारताही येत नाही. आणि आपण जे करतो ते इथेच भोगावं लागतं हेही लक्षात ठेवा. आता मात्र मी माझं पत्र संपवते. तुम्हाला दुखावलं असेल तर माफ करा आणि बाळांनो सुखी राहा. आईचं शेवटचं पत्र ऐकून तिन्ही मुलांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. रुक्मिणीबाई लोभी लालसी सुनांना मृत्यूनंतरही चांगला धडा शिकवलेला असतो. तात्पर्य.